वाई तालुक्यातील पाचवड येथे सातारा पुणे महामार्गावरील पुलावरून भरधाव वेगाने असणारा कंटेनर पुलावरून खाली कोसळला. सुदैवाने मोठी हानी टळली. ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया. सातारा शहरातील गुरुवार पेठेत असलेल्या गुरुवार टाकीच्या वॉलला गुरुवारी सकाळी गळती लागली. पाणीपुरवठ्याच्या वेळेतच हा प्रकार घडल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. सातारा नगरपालिकेकडून दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आले. ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया गेल्याने परिसरातील नागरिक चांगलेच संतापले होते. गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सातारा शहरातील रयत शिक्षण संस्थेत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पुष्पचक्र वाहून केले अभिवादन. कराड तालुक्यातील उंब्रज येथे पाटण रोड मार्गावरील भराव पूल मार्गापासून सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने वाहनांच्या मोठ्या प्रमाणावर रांगा लागल्या. गुरुवार दिनांक नऊ वाहनधारक अक्षरशः वैतागले.
वाहतूक कोंडीत रोजी सायंकाळी.
सात वाजण्याच्या सुमारास या मार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. शेडमधून ज्वारीची पोती लंपास. सातारा जिल्ह्यातील कोळकेवाडी येथील घटना. शेतातील वस्तीवरील असलेल्या शेडमध्ये ठेवलेल्या ज्वारीची पोती चोरट्यांनी लंपास केली. याबाबत आशिष हनुमंत जाधव यांनी कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. प्रवासात हृदयविकाराच्या झटक्याने प्राथमिक शिक्षकाचा मृत्यू. निवडणूक कामावरून माघारी येत असताना खंडाळा तालुक्यातील पारगाव येथील प्राथमिक शिक्षकाचा हृदयविकाराच्या झटक्याने प्रवासादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. ताजुद्दीन मुल्ला वय छप्पन्न, राहणार कनेरी, तालुका खंडाळा असे मृत शिक्षकाचे नाव. दूध उत्पादकांना तेरा कोटी पंधरा लाखाच्या अनुदानाचा लाभ. महाराष्ट्र शासनाने दूध उत्पादकांना जाहीर केलेल्या विशेष अनुदान योजनेअंतर्गत Govind milk and milk Phaltan यांच्याकडे दूध पुरवठा करणाऱ्या तेरा हजार एकशे बावन्न दूध उत्पादकांना तेरा कोटी पंधरा लाखाचे अनुदान मिळाले. यापैकी बहुतांश रक्कम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाली आहे. उर्वरित रक्कम लवकरच जमा होईल अशी अपेक्षा गोविंद मिल्कचे चेअरमन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त करून दाखवली.
श्री अंबिका माता देवी सासनकाठीचे करण्यात आले स्वागत. तुळजापूर येथून पायी चालत आलेल्या खंडाळा तालुक्यातील शिरवळ नायगाव लोणंद येथील श्री अंबिका माता देवीच्या सासनकाठीचे लोणंद नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. दर्शनासाठी लोणंद परिसरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांना नेणाऱ्या ट्रॅव्हल्सलाच अपघात. कराड तालुक्यातील घटना. लोकसभा निवडणुकीसाठी कराड येथील बंदोबस्त संपवून परतत असताना पोलिसांच्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. या अपघातामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्रातील पंधरा पोलीस जखमी झाले. गंभीर जखमींवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. हा अपघात कराड तालुक्यातील गोटे गावाच्या हद्दीत विमानतळाजवळ झाला असून ट्रकने हुलकावणी दिल्याने ट्रॅव्हल्स रस्त्याकडेच्या पडक्या घराला जाऊन धडकली. माण तालुक्यातील दहिवडीत सिद्धनाथ यात्रेस प्रारंभ. दहिवडी येथील ग्रामदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवाची रथयात्रा सुरू झाली. दहिवडी परिसर यात्रेमुळे फुलून गेला असून यात्रेनिमित्त गुरुवारी कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले आहे. माण तालुका बनला टँकरग्रस्त. माण तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून सात गावात टँकरने पाणीपुरवठा सुरू असून ग्रामीण पाणीपुरवठा विभागामार्फत टंचाई निवारणाची कामे हाती घेण्यात आली आहेत. कराड तालुक्यातील उंब्रज येथील श्रीमती रुक्मिणी पांडुरंग कदम कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी स्वरांजली दिनेश कोरे हिने इयत्ता आठवी एन एम एम एस परीक्षेत एकशे तेहतीस गुण मिळवून ओ बी सी मेरिट लिस्टमध्ये सातारा जिल्ह्यात चौथा क्रमांक मिळवला, तर ती उंब्रज केंद्रात पहिली आली आहे. याबद्दल तिचे श्रीमती रुक्मिणी पांडुरंग कदम कन्या विद्यालय उंब्रज यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. गलाई बांधवांचे प्रमुख व कलेढोण येथील पतसंस्थेचे चेअरमन सुरेश शिंदे यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत भारतीय जनता पार्टीत प्रवेश.